रामेश्वर महाराज की जय. राजा सद्गुरुनाथ श्री दत्त महाराज की जय. राजा सद्गुरुनाथ श्री रणजीत महाराज की जय.
राज सदुना श्री रणजित महाराज की जय.
राजा सद्गुरुनाथ Shri Ramakant Maharaj की जय.
राजाधिराज सदुना श्रीराम. समाधान पुसता काही, म्हणती बोलिजे ऐसे नाही, तरी ते कैसे आहे सर्वही निरोपावे. मुक्याने गुळ खादिला, गोडी नये सांगाव्याला, याचा अभिप्राव मजला निरोपण कीजे. अनुभवही पुसो जाता, म्हणती नये की सांगता, कोणापाशी पुसो आता समाधान. राजाधिराज सदुना.
आमच्या गणेश भाऊ परदेशी यांचं फार इच्छा होती की नाशिककरांनी इथे आध्यात्मिक भजनाचा कार्यक्रम करावा. त्याचप्रमाणे म्हणजे डॉक्टर सर्वज्ञ त्यांच्याही हॉस्पिटल वस्तूचं उद्घाटन झालं. हे सांघिक कार्यक्रम झाले. त्याच्या पाठीमागे एक आध्यात्मिक भूमिका आहे. बिल्डिंग बांधली, फ्लॅट घेतला किंवा रो हाऊस घेतलं, यात समाधान नाही, आंतरिक समाधान पाहिजे. पैसा आहे, सर्व काही आहे, पण जर समाधान नसेल, सुख नसेल, शांती नसेल, तर त्या लौकिक वैभवाची किंमत शून्य. या समासामध्ये एक मुख्य गाभा आहे. तुम्ही आम्ही जे काय करतोय, नोकरीधंदा करतो, कौटुंबिक जीवन जगतो, भक्ती करतो, अध्यात्म गुरुभक्ती करतो. उद्देश काय? की आपल्याला समाधान आहे. तर समाधान समाधान म्हणजे नक्की काय? रामदास म्हणतात त्या समाधानाचा व्याख्या शब्दात करता येत. आणि उदाहरण दिलं, मुक्याने गुळ खाजला तुझी गोडी नसे सांगा. त्या मुक्या मुक्या माणसाने गोड खाल्लं, तुम्ही त्याला विचारलं कसं आहे गोड, हो करणं नाही का, बोलू शकत नाही. ते कशाला? तुम्हाला आम्हाला विचारलं गोड गुळ कसा आहे, आपण म्हणू गोड आहे. गोड म्हणजे नक्की काय माहिती नाही. मग आपण काय सांगतो, आ खाऊन बघ. तसं समाधान हे अनुभवात्मक आहे, शब्दाच्या चौकटीत न बसणारं समाधान आहे. आता इथे आपण अनेक व्यक्ती आहोत, अनेक स्तरामध्ये व्यक्ती आहोत, अनेक वातावरण वावरले वावरलेल्या व्यक्ती आहोत. त्या व्यक्तींमध्ये एक अनामिक शक्ती आहे, त्याला ईश्वर, देव, गुरु, ब्रह्म म्हटलेलं आहे. त्याची ओळख तुम्हाला आम्हाला नाही. आपण जगतो, एक स्त्री का पुरुष म्हणून जगतो, आणि त्या भूमिकेतून जे काही समाधान सांगितलं आहे ते मिळवण्याचा प्रयत्न करतो. कोणी पैसा कमवतो, कोणी प्रसिद्धी कमवतो, कोणी वासनांमध्ये सुख शोधतो, पण हे समाधानाचे स्रोत नाही. नक्की समाधान कोणाला पाहिजे? देहाला पाहिजे की देहातील वस्तूला पाहिजे? याचं तारतम्य आपल्याकडे नसतं आणि म्हणून आपण भौतिकाकडे आकर्षित होतो. ज्यावेळी संतांची किंवा सद्गुरूची भेट होते, संत वाङ्मय आपण वाचतो वाचतो त्यात ते निर्देश करतात, ज्या समाधानाचा सुखाचा शोध घेतोस त्या समाधानाचा सुखाचा स्रोत तुझ्या अंतर्यामी आहे आणि म्हणून तू तुझी ओळख करून घे. तुला जगाची ओळख आहे, पण जगाला जगाला ओळखणारा, त्या जगाला ओळखणारा चैतन्य त्याला परमेश्वर, ईश्वर, देवगुरु म्हणतात, ते साक्षात तू आहेस. त्यासाठी देहावरची आवरण आहेत, त्या चैतन्यावरची आवरण आहेत, ती आवरणं दूर कर. सद्गुरू काय करतात? सद्गुरूंकडे गेल्यानंतर चमत्कार करत नाही, तो चमत्कार कसा असतो? त्या आकाराची वलय काढून टाकतात. सद्गुरू काय करतात? आकाराची वलय काढून टाकतात, नको तो भाग काढून टाकतात. जसं तो मूर्तिकार मूर्तीमध्ये अनावश्यक त्या गोष्टी बाहेर काढतो आणि त्याच्यातून ती सुबक मूर्ती तयार होते, आपण त्याची पूजा करतो. तद्वत नाही, या दगडामध्ये एक महान मूर्ती बसलेली आहे मूर्त स्वरूपात. ईश्वर ब्रह्मन आत्मा परमात्मा म्हटलेला आहे. आणि सद्गुरू ठामपणे सांगतात, ऐक शिष्या सावधान, परमात्मा तो शिष्या. तो परमात्मा कसा आहे? जन्म नाही, मृत्यू नाही, येणे नाही, जाणे नाही, परमात्मा आहे. श्रवण करता जो आहे त्याला जन्म मृत्यूचं बंधन नाही, कारण तो देह नव्हता, आता देह नाही, कधी असणार नाही. आपण देहाचं आवरण धारण केलं आहे, ठीक आहे, पण त्या देहाच्या आवरणावर अंतर्यामी किंवा त्या देहाचं आवरण धारण करणारा अनामिक चैतन्य, त्याची त्याला ओळख नाही. आणि त्यासाठी सद्गुरू पाहिजे, सद्गुरू उपदेश पाहिजे. सद्गुरू हे माध्यम आहे, सद्गुरू हे माध्यम आहे. त्या माध्यमातून त्या शिष्याला, अनुग्रहिताला आपली परिपक्व ओळख होते. मी मला जो समजत होतो ते मी नाही आहे, पण ज्याच्याने मला अनेक समज होत होत्या ते चैतन्य आत्मा मी. पण संतांनी सांगितलं, तू अजन्म आहेस, जन्म आणि मृत्यू हे देहाला अनुलक्षण नाही. तू देह नव्हतास, आताही नाही आणि कधी असणार नाही. आणि म्हणून जन्म देहाचा झाला, मृत्यू म्हणजे देवविस्मरण झालं, परंतु ते चैतन्य कसं व्यापक आहे. मी काल परवा सांगितलं होतं, रामदास स्वामींनी काय सांगितलं की देह जाळीता देव कुठे राहतो? आपण म्हणतो या देहात देव आहे, मग हा देह जाळला मग देव कुठे राहतो? ते सांगतात, सदा संचला येतना जात काही, तया विन कोठे तुला ठाव. जसं आकाश सर्वव्यापी आहे, ते घर मोडलं, बंगला मोडला, आकाश काय मोडत नाही, भिंती तुटल्या, देहाच्या भिंती तुटल्या, पण देहातीत सर्वव्यापी आहे.
अमर्याद आहे, आकाशालाही व्यापून आहे. ही भूमिका स्वच्छ स्पष्ट झाली ही समाधान सहज आहे. समाधानाचा अनुभव कोणाला पाहिजे? मी असा असमाधानी का आहे? कारण जे सत्य आहे तर आपण मिथ्या मांडलं आहे, आणि जे मिथ्या आहे तर सत्य मांडलं आहे. सत्य काय? या देहामध्ये अनामिक स्वयंभू जाणीव आहे. त्या जाणीवेच्या जाणत्यावर हे विश्व उभारलेलं आहे आणि त्या जाणीवेच्या जाणत्याभोवती जे देहाचं आवरण आहे त्या आवरणाला आपण सत्य मानलं आहे. मी अमका तमका आहे किंवा मी अमकी तमके आहे. देह आवरण म्हणजे अंतिम सत्य नव्हे, तुम्हाला माहिती आहे. परंतु आपला देहाभिमान जात नाही. मी ज्ञानी आहे, मी बुद्धिमान आहे, मी एवढे ग्रंथ वाचलेत, मी एवढा अभ्यास केला आहे, फायदा काय झाला? सगळं काय केलं आहे, वास्तविक काही करायची गरज नाही. करू नका काही, संत संग धरा. पण त्या कर्तेवरचा अभिमान आहे. तू ज्ञानी कधी नव्हतास, ज्ञानी आहेस म्हणून. मला ज्ञान झालं म्हणजे नक्की काय झालं? ज्ञान होतं का? ज्ञान आहेच नाही. ज्ञान आहे म्हणून तू बोलतोयस, ज्ञान आहे म्हणून श्रवण करतोयस. हा सर्वांगी विवेक करून गुरुवचनाच्या आधारे आपण आपल्यावर संस्कार करायचे, तेवढं आपण करत. बुद्धीला ज्ञान कळतं. प्रत्येक म्हणतो मी आत्मा आहे, मी परमात्मा आहे, मी ईश्वर आहे, मी देव आहे, मी गुरु आहे. ठीक, हे सांगोमागीचं काम नाही. काम चलाव भक्ती उपयोगाची नाही. त्याला वैराग्याची जोड पाहिजे. वैराग्य म्हणजे काय? घरदार सोडून म्हणजे वैराग्य नव्हे. अंतर्यामी असलेलं <clears throat> अनामिक भौतिक जगाचं अनामिक आकर्षण आहे, त्या आकर्षणातून मुक्त झाला. आकर्षण कोणाला आहे? देहाला आहे. देह माध्यमातून आपण सुसमाधान मिळवण्याचा प्रयत्न करतो. जे भौतिक सुख आहे त्यात आनंद नाही, परंतु ही वस्ती अभौतिक आहे. त्यासाठी संतांनी काय उपाय सांगितले. अनेक लोक सांगतात मला तुम्ही सांगता एक सगळं कळतं, मी देव आहे मला कळतं, भक्ती केली पाहिजे कळतं, परंतु माझ्या जीवनात असे काही प्रसंग येतात त्याच्यामुळे डळमळून जातो, भक्ती होत नाही, मनस्थिती द्विधा होते, मनात अनेक प्रकारचे विचार येतात, अनेक प्रकारचे विकार येतात.
बुद्धी भ्रष्टतेकडे ओढली जाते. मनात शंका येतात, कुशंका येतात, कुटुंबाच्या बाबतीत, लोकांच्या बाबतीत. ही जी अस्थिरता आहे ती स्थिर कशी होईल? या प्रश्नाचं उत्तर एकच आहे. तुझं वास्तव्य अस्थिर आहे. जोपर्यंत तू स्वतःला देहाच्या ओळखीने ओळखतोस तोपर्यंत ती अस्थिरता राहणार. जर सद्गुरु वचनाप्रमाणे तू तुझ्या अंतर्यामी अंतर्बाह्य परिवर्तन केलंस तर ती अस्थिरता आपोआप नाहीशी होईल. मन म्हणजे काय, बुद्धी म्हणजे काय, अहंकार म्हणजे काय, हे होते कुठे? देहाची ओळख होण्यापूर्वी मन, बुद्धी, अहंकार, देव, गुरु काय माहिती होतं? काय नव्हतं. देहाची ओळख झाल्यानंतर देवाची ओळख झाली. मनबुद्धी अहंकार देह माध्यमातून आले, ते अंतिम सत्य नाही. मनबुद्धी अहंकाराला प्रेरणा देणारा, शक्ती देणारा तुम्ही आहात. ही सुप्त शक्ती आहे प्रत्येकामध्ये, पण आपण अंतर्मुखून स्वतःकडे पाहत नाही. केवळ भौतिक समाधान, समाधान, समाधान काय आहे? नक्की समाधान तुम्हाला आम्हाला काय माहिती नाही. आणि त्यांनी समाधान सुद्धा काही ते शब्दात व्यक्त करता येत नाही. आंतरिक समाधान, आंतरिक शांतता हकीकत कळली. आता कुठे जायची गरज नाही, देवाला शोधायची गरज नाही. कारण शोधकाच्या अंतर्यामीच जो अनामिक शोधक आहे तो परिपूर्ण परमात्मा ब्रह्म ईश्वरदेव आहे याची खात्री होते. देव वास्तवाचा अस्वीकार करत नाही तो, देववास्तव्य स्वीकारतो. देववास्तवाच्या ज्या काय गरजा आहेत त्या करतो, तिथे अन्याय करत नाही. कौटुंबिक जबाबदाऱ्या आहेत, प्रापंचिक जबाबदाऱ्या आहेत, लौकिक जबाबदाऱ्या आहेत, ते शांतपणे करतो. ते अवहेलना करत नाही, ते टाळत नाही. रामदास स्वामी सांगतात, आधी प्रपंच करावा नाही तर का मग पाहावे परमार्थ. प्रपंच न करता परमार्थाकडे जाल गरजा सोडून ते योग्य नव्हे. काय करायची गरज नाही. मैसर ठाई करा एक चित्त, आवडी अनंत आठवावा. तेव्हा हे ज्ञान बुद्धीच्या चौकटीत न बसणार आहे. आपल्याकडे प्रस्तुत ज्ञान जे आहे त्याला बुद्धी प्राधान्य आहे.
तर्काचा आधार आहे. आपण तर्क करतो, हे कसं ते कसं, तुलना करतो. तुलनेची गरज नाही. तुलना तुलनात्मक दृष्टीने सारखं पाहू नका, कारण ते अतुल्य आहे, ते निर्भेळ आहे, निश्चय निश्चयात्मक आहे, ती सुप्त शक्ती आहे. आणि म्हणून त्यासाठी सद्गुरूंनी सांगितलं की ध्यान कर. ध्यान हा अध्यात्मज्ञानाचा पाया आहे. भजन हा अध्यात्मज्ञानाचा पाया आहे. अनेक वेळा सांगतात लोक, मला ज्ञान झालं, मी एवढी पुस्तकं वाचली, मला कळलं. हा एक सूक्ष्म अभिमान आहे. मला कळलं, मी ज्ञानी झालो. काय ही वास्तवता नाही. ज्याला काय कळलं तो का डंका वाजवत नाही मी ज्ञानी झालो. आपण डंका वाजवतो. आणि त्यासाठी अंतर्मुख विवेक केला पाहिजे. ध्यान ध्यान म्हणजे काय? मांडी घेऊन असं बसलो ध्यान नाही. ध्यान म्हणजे ध्यास पाहिजे. एखाद्या गोष्टी आपला ध्यास लागतो ना, मला ते पाहिजेच, केलंच पाहिजे. तसं सद्गुरूंनी सांगितलं आहे की परमेश्वर, ईश्वर, देव, गुरु तू स्वतः आहेस, मग त्यांचा ध्यास घेतला पाहिजे. माझ्या गुरुने सांगितलं की तू परमात्मा आहेस. मी परमात्मा कसा? आता शोध मी घेतो. आणि शोध घेता घेता त्या मीचा अनंत होतो, मीचा अंत होतो आणि मग ते अनंतात विलीन होतं. आकाशाला काही समाधान पाहिजे का सांगा ना? सुख शांती पाहिजे का? नाही. त्या आकाशापेक्षाही तू व्यापक, ही खात्री होते. जरी मी देह धारण केला तरी माझी वास्तवता देहातीत आहे, व्यक्ती नाही. परंतु अनेक वेळा काय होतं, न्यायनिष्ठुर बोलणे ते वाटे कंटाळवाणे, न्यायनिष्ठुर बोलणे ते वाटे कंटाळवाणे. जांभया येतात, कंटाळा येतो, आळस येतो, झोप येते, नाही का? श्रवण कसं असावं? आत्यंतिक श्रवण असावं. ते आत्यंतिक श्रवण घडत नाही. आपण ते कॅज्युअली घेतो. चला महाराज काहीतरी बोलतायत, बडबडतायत, ऐकायचं एक तासभर ऐकायचं, कान टवकारले गेले. त्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. चौकटीत बसणारं ज्ञान नाही. सुख पाहिजे, समाधान पाहिजे. त्यासाठी अत्यावश्यक काय काय त्या ज्ञानाची अत्यावश्यकता पाहिजे. तसं होत नाही. त्या श्रद्धा पाहिजे, भक्ती पाहिजे.
श्रद्धा आणि भक्ती अत्यंत दुर्मिळ आहे. ज्याची श्रद्धा भक्ती दृढ असेल त्याला ज्ञान सहज शक्य आहे. अनेक संतांचा सांगतो, चोखा मेळा, जनाबाई, तुकाराम, ज्ञानेश्वर या संतांनी काय केलं? सिद्धरामेश्वर महाराज, निसर्ग महाराज, रणजित महाराजांनी काय केलं? जे सद्गुरूने सांगितलं ते ठामपणे स्वीकारलं. आम्ही काय करतो, आज इकडे जाऊ द्या, तिकडे जाऊ द्या, त्या बाबाकडे जाऊ द्या, त्या बाबाकडे जा. अनेक बाबा शोधतो, पण शोध करणाऱ्या बाबाचा आपण वेध घेत नाही. शोध करणाऱ्या बाबाचा वेध करत नाही, कारण आपण आपल्याकडे पाहतच नाही. त्याचं गांभीर्य काय नसतं. हा देह हा दुर्मिळ आहे म्हणतात. हा नरदेह दुर्मिळ जाणा सत शतवर्षाची वेळ नाही. तेव्हा जे काय सांगितलं त्याच्यावर विवेक करून शक्य असेल ध्यान करणं, ध्यान करणं, भजन करणं. मग आपसया इथे श्री समाधान सांगितलंय ते अंतर्यामी प्रकट होईल. समाधान, सुख, शांती प्रत्येकाच्या अंतर्यामी आहे. बाहेर शोधून उपयोग नाही, बाहेर जायची गरज नाही. अंतर्यामी अंतर्मुख होऊन सद्गुरुवचना प्रामाणिकपणे सचोटीने स्वीकारून शांत राहावा. ठाईच बैसोनी करा एक चिंत, आवडी अनंत आठवावा. हे ज्याला जमलं तो सहज उद्धरून गेला. नाहीतर पुनरपि जननम पुनरपि मरणम ही महान संधी आहे, पण काम चालवू भक्ती उपयोगाची नाही. हा नरदेह दुर्मिळ आहे असं सांगतात शास्त्र. चौऱ्याऐंशी लक्ष योजना योनी ओलांडून आल्यानंतर नरदेहाची प्राप्ती होते. खरं खोटं सोडून द्या, पण या नरदेहामध्ये असताना आपण आपल्याला ओळखू शकतो. ते म्हणजे गुरुभक्तीत घडतात. आंधळी भक्ती नाही. सद्गुरू हा साडेतीन हाताचा देह नाही, सद्गुरू हा व्यापक आहे. त्याला गुरु हा परमात्मा परशिव म्हणतात. सद्गुरूकडे पाहताना व्यक्तिभावाने पाहू नका, ते अव्यक्ताचे व्यक्तदर्शन आहे. तर श्रद्धा फार महत्त्वाची. अध्यात्म ज्ञानामध्ये आपली आपणावर श्रद्धा पाहिजे. मन साशंक असता कामा नये.
आपलं मन फार साशंक असतं, शंका बरेच असतात, संशय बराच असतो. हा बरा वागत नाही, तो बरा वागत नाही, तो असा करतो. प्रत्येकाकडे आपण संशयाने पाहतो आणि त्या संशयामुळे सगळा बिघाड होतो, निश्चय बिघडतो, वादविवाद होतात. जीवनात संघर्ष टाळणं फार महत्त्वाचं. आपण संघर्ष खूप करतो, गाडी दारी शेजारी पाजारी, का काय करायचं संघर्ष? जन्मापूर्वी काय संघर्ष केला होता? कोण शत्रुमित्र होतं? आता देह सोडला तर कोण शत्रुमित्र आहे का? सारं काही नाही, पुढे सर्व जायचं, काही नाही राहणार. आणि म्हणून मी म्हणतो, नेहमी म्हणतो, आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला महान सद्गुरू भेटले, त्यांनी आमची आम आम्हाला प्रत्ययदर्शी ओळख करून दिली. तुला जे समजतोयस ते तू नाहीस. हे देह धारण करणार चैतन्य हे परमात्माचं, ईश्वराचं, देवाचं अधिष्ठान आहे, ते तू आहेस. एवढाच निश्चय पक्का असेल तर समाधान, शांती दूर नाही. राजा अधिराज.
नसे गर्व अंगी सदा वीतरागी, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी. नसे लोभना क्षोभना दैन्यवाना, इही लक्षणी जाणीजे योगी राना. धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची. बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूळ तो काळ विक्राळ भंगे. भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, भयातीत ते संत अनंत पाहे. जया पाहता द्वैत काही दिसेना, भये मानसी सर्वथाई असेना. जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले, परिजीव अज्ञान तैसे चिठेले. देह बुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. भ्रमे नाडळे वित्त ते गुप्त झाले, जीवा जन्म दारिद्र्य ठाकूनी आले. देह बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ. राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर राजाधिराज सद्गुरुनाथ श्री समर्थ.
सा.